नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे आमच्या मम्मीच्या शेतातील. तर इकडे मम्मी आणि भैया हे ठिबकचे जे नळे असतात ते म्हणजे पसरत होते, कारण की त्यांना लावायची होती सरकी.
ते कापून घ्या बरं का झाडं बांधाचं.
ते तिथली एक हे काढून घ्यावं लागणार आहे.
तर हा
अगं ते काढायचं बरं का, मी आतापर्यंत आल्याशी सगळं झालं असतं. ते तेवढं ते गबळ लगेच पेटायला पाहिजे होतं ना ठिबक हे करायच्या अगोदर. आज काडीच पेटी घरी राहिली. म्हणजे आपण फोन करून पाय बरं बाया, त्यांना काडीच पेटी आहे, काडीच पेटी आहेत म्हणा की ठिबक फिट करायच्या अगोदर पेटून देऊ त्याला.
बॅ लागन ते समोरून.
त्याचं ते तेवढंच एक हे बरं का बाया त्याला.
चांगला व्यायाम आहे मग, ठिबकच जमा कर करायचं त्याच्यापेक्षा. <laughs> ज्यांना व्यायाम करायचा का त्यांना आमच्या शेतात या ठिबक पसराचा.
हां
<laughs>
बाई, रोडला रोडला पळायचं सोडून कोणाला आवडून का?
हम्म? अगं मग किती ह्याच्यात उलट.
कोणी कोणाची कामं करू शकत नाही ना. रोड ना म्हणलं की ते गावाला जाते.
हम्म?
तर मग इकडून आहे ना नळ्या इथपर्यंत कापा, शिल्लक कापा म्हणत होते मी आपरायचं.
मग जेव्हा टाकायच नंतर
आता जेवण टाकून ती ठिबकच्या नळ्या पटकन गुत्ता निघत नाही. मग ज्यावेळेस पसरायचं त्यावेळेस ते तुकडे तुकडे होते ना
तुम्ही काही नाही करू शकत तिथं पाईपलाईन मध्ये मध्ये कसं काय रस्ता होईना आता.
पलीकडल्या साईड ना थोडं हम्म, अडचण म्हणजे व्हायला तिथून गाडी टिंब तंबटे कधी कधी तिथून इथं आणावं लागत होती मागच्या वर्षी खताच्या जागेवर.
नाही चांगलं इकडून काय अडचण नाही इकडून काही.
तिथून गाडी फक्त तिथंच जाते, तिथून परत तिकडं तिकडं जायचं मध्ये, म्हणजे किती रोड पडतो.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आले होती मी आमच्या मम्मीकडे म्हणजे शेतामध्ये. तर आले होते तळ्यामध्ये, तर तळ्यावरती. आणि आज छान असे वातावरण देखील झाले. रात्री आमच्याकडे भरपूर असा पाऊस देखील पडला. आणि इकडे चालू आहे आमच्या म्हणजे वावराशेजारी एकदम रोडचे काम. तर हे इकडं आमच्या शेजाऱ्यांचं तळ आणि हे इकडं आमचे अजून दोघांच्या ह्याच्यात पण पन्ने बाकी, शेततळ्याची पन्नी. तर अशी साईडनी जागा सोडली होती खाली, कारण आपल्याला जेणेकरून तार कंपाऊंड करता येईल त्यासाठी ही जागा सोडलेली. आज बऱ्याच जणांना सारख्या देखील लावल्या, परंतु आज अमावस्या असल्यामुळे मम्मी त्या आज थांबलेल्या आहेत, कारण ते मानतात अमावस्या वगैरे.
आणि हे इकडं आमची खालचे शेजाऱ्यांची वावर. तर आणि इकडे प पलीकडे टावर वगैरे गेले होते. तर ही टावरची अशी लाईन आहे शेजारीच. आणि इकडे तुम्हाला मी झूम करून दाखवते. तर हा जो परिसर आहे हा एक कडेठाण, रांजणगाव वगैरे. तर आपल्या आता संभाजीनगरला जाण्यासाठी ते जवळून मार्ग देखील होत आहे आमच्याकडे. तिकडे चाललो आहे आमच्या निर्मल काकूस त्यांची सरकी लागवड, कारण त्यांनी कालच एक नळी लावून घेतली होती, कारण आज अमावस्या असल्यामुळे. आणि वाटलं नव्हतं कालच्या वातावरणावरून की काल पाऊस येईल, परंतु काल पाऊस आला तरी छान असं झालं, कारण शेतकऱ्यांना पाऊस तर लागतो. इकडे आहेत छोटे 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 छोटे. आणि आमची वेदांती गेली आहे तिकडे चालत चालत. असा आभाळ भरलं आमच्याकडे पाणी आता, म्हणजे पाऊस तर येणारच आहे, कारण आज वातावरण भरपूर असं दमट झालं. पाऊस आला तर म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. आणि इकडं यांनी लावले होते सागाचे झाड, ते पण पाण्याअभावी वाळून गेले. इकडं पाईपलाईन मम्मी त्यांनी पाईपलाईन करून ठेवली होती इकडच्या साईडने नळ्या टाकण्यासाठी आणि ह्या साईडने पलीकडली तर झालेलीच आहे तळ्याच्या पलीकड. तिकडे चक्की, चक्कीचं बी, चक्की डांगर म्हणजे असं साईडनं लावून दिलं का आपल्याला वरती काढून देता येतं, म्हणून ती लावत होती चक्कीचं बी.